Marathi Mulakshare. स्वर अ अननस, आ आई, इ इमारत, ई idlimbu, उ उखळ, ऊ ऊस, ऋ ऋषी, ए एडका, ऐ airan, ओ ओझेवाला, औ औषध, अं अंबारी, आहा. व्यंजन क कबूतर, ख खडू, ग गवत, घ घर, अंग.
च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, ञ. ट टरबूज, ठ ठसा, ड डमरू, ढ ढग, न बाण, त तराजू, थ थवा, द दरवाजा, ध धनुष्य, न नळ, प पतंग, फ फणस, ब बकरी, भ भटजी, म मका, य यज्ञ, र रथ, ल लसूण.
व वड, श शामृग,
ष षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळ, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानेश्वर.